अकोले तालुक्यातील उंचखडक बुद्रुक येथील ठाकरवाडी शिवारात पिण्याच्या पाण्याची तीव्र समस्या निर्माण झाली असून गावातील महिलांनी ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा काढला. पाणी मिळत नसेल तर पाणीपट्टी आणि घरपट्टी भरणार नाही असा थेट इशारा महिलांनी दिला आहे. गावातील पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन काही ठिकाणी जीर्ण झाल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी वाया जात आहे. मुख्य रस्त्यावर पाण्याचा ओघ सुरू असताना दुसरीकडे ठाकरवाडी परिसरातील नागरिकांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध होत नाही. यामुळे गावातील महिलांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून प्रशासनाने तातडीने दखल घेण्याची गरज आहे. नाशिक जिल्ह्यातील एका नर्सिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या चार विद्यार्थिनींचा प्राचार्यानं विनयभंग केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली असून या प्रकरणी आरोपी प्राचार्य प्रवीण घोलप याला पोलिसांनी अटक केली आहे. या नराधम आरोपीवर ॲट्रॉसिटी आणि पोक्सो अंतर्गत कडक कारवाई करण्यात यावी. केवळ कारवाई नव्हे तर राज्यातील सर्व नर्सिंग आणि उच्च शिक्षण संस्थांमध्ये लैंगिक अत्याचार व विनयभंग रोखण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी लकीभाऊ जाधव तसेच विविध संघटनांकडून आता करण्यात येत आहे. अकोले तालुक्यातील शिंगणवाडी येथे पारंपरिक थाटात बोहडा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विविध पारंपरिक वेशभूषा, नृत्य, ढोलताशांच्या गजरात गावकऱ्यांनी सांस्कृतिक उत्सवाची रंगत वाढवली. शिंगणवाडीतील बोहडा हा परिसरातील एक वैशिष्ट्यपूर्ण उत्सव मानला जातो. यामध्ये राक्षस, वानर, वीर योद्धे अशा विविध रूपांमध्ये युवकांनी झगमगाट मिरवणूक साकारली. गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि शिस्तबद्ध आयोजन यामुळे उत्सव संस्मरणीय ठरला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे फॅमिली डॉक्टर डॉक्टर जालिंदर भोर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा तसेच जिल्हा आणि अकोले तालुका शिवसेना नूतन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम काल शासकीय विश्रामगृह अकोले येथे पार पडला. यावेळी संगमनेरचे आमदार अमोल खताळ, शिवसेनेचे कमलाकर गोते, मारुती मेंगाळ यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीपत्र देण्यात आले असून आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अकोलेत शिवसेनेची मोर्चे बांधणी आता सुरू झाली आहे. अकोले आणि संगमनेर तालुक्याचे नाते हे लहान मोठे भाऊ नाही तर सख्या भावाचे नाते ठेवायचे आहे. संगमनेर सोबत अकोले तालुक्याच्या विकासासाठी मी प्रयत्नशील राहील. तसेच पिंपळगाव खांड पाणी प्रश्नावरून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी चर्चा करून प्रश्न मार्गी लावणार असल्याचा शब्द संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी अकोले येथे कार्यक्रमावेळी दिला आहे.
शहीद वीर जवान संदीप गायकर यांच्या कुटुंबाला शिवसेनेतर्फे एक हजार square foot R C C घर बांधून देण्यात येणार आहे. ही घोषणा उपसभापती तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख मारुती मेंगाळे यांनी शहीद संदीप गायकर यांच्या दशक्रियाविधी कार्यक्रमात केली आहे. त्याचबरोबर ब्राह्मणवाडा गावातील जे युवक आणि युवती पोलीस किंवा आर्मी भरतीसाठी प्रयत्न करत आहेत त्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज करिअर अकॅडमीत मोफत प्रवेश दिला जाणार असल्याचंही मारुती मेंगाळे यांनी जाहीर केलं आहे. मराठा समाजातील काही नेत्यांनी एकत्र येत यापुढे लग्न हुंडा न घेता आणि साध्या पद्धतीनं होतील असा संकल्प तयार केला आहे. त्यांचा हा निर्णय अत्यंत स्वागतार्ह आहे. सर्वांनीच असा संकल्प केला पाहिजे असं मत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे डॉक्टर अजित नवले यांनी आता व्यक्त केलं आहे. विरगाव येथील मातोश्री राधा फार्मसी विरगाव येथील मातोश्री राधा कॉलेज ऑफ फार्मसीच्या प्राचार्या डॉक्टर पल्लवी फलके कोटकर यांना अहिल्यादेवी होळकर या पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं हा पुरस्कार शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल देण्यात आला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक दर्जा उंचावणे, मुलींच्या शिक्षण आणि आरोग्यासाठी विशेष काम, तसेच कोविड काळात जनजागृतीसाठी मास्क व सॅनिटायझरचे मोफत वाटप अशा विविध उपक्रमांमुळे त्यांचे कार्य लक्षवेधी ठरले आहे.